नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, इकडे आपण पाहतोय तारिणी आणि केदारच्या मिशनबद्दल कौशिकीला आता थोडा डाऊट येऊ लागतो, कारण की जे प्रयत्न केदारने केलेला असतो, जो काही फ्रेम लपवण्याचा प्रयत्न, तो मात्र कौशिकीला थोडासा खटकतो. परंतु जी काही परिस्थिती सध्या या दोघांवर आलेली असते, कारण जो अपमान त्यांचा झालाय आणि त्यामुळे त्यांना बरंच काही सहन करावं लागतंय आणि त्यामुळे कोणताही प्रश्न न विचारता मात्र कौशिकी तिकडून निघून जाते. परंतु ती फ्रेम लावत असताना केदार तिथे मध्येच का असा उभा होता आणि त्याने फ्रेम का बरं पलटवली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र आता कौशिकी नक्कीच शोधण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपण पाहतोय की केदार आणि तारिणीने जी गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केलेला असतो तीच गोष्ट मात्र कौशिकीच्या नेमकी समोर येते. ती फ्रेम सतत कौशिकीला तेच आठवतं की ती फ्रेम आता यांनी का बरं पलटवली, त्यामागे काहीतरी होतं आणि केदार मात्र लपवण्याचा नक्कीच प्रयत्न करत होता. हे मात्र आपण पाहतो कौशिकीच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि तेव्हा कौशिकीला भास होतो त्यामागे काहीतरी नक्की होतं जे तारिणी आणि केदारशी निगडीत आहे. मित्रांनो, इकडे आपल्याला पाहायला मिळतं कौशिकीने तारिणीची जी काही बाजू घेतलेली असते त्यामुळे जो गोंधळ झालेला असतो तो मात्र तारिणी आणि केदारला आता निस्तरावा लागणार असतो. केदारला वाटत असतं की याची खूप मोठी किंमत तारिणी आणि मला आता मोजावी लागेल, कारण ही आता युवराज शांत बसणार नाहीये, तो खूप चवताळलेला आहे, तो सुद्धा आता घरात आलेला नाहीये, म्हणजे याचा अर्थ नक्कीच तो बाहेर काहीतरी कारस्थान करण्याच्या प्रयत्नामध्ये असणार आहे, तो काही आता शांत बसणार नाहीये. तारिणीसुद्धा म्हणते केदार आपल्याला आता खूप काळजी घ्यावी लागेल, कारण हा जो काही गोंधळ घरात झालाय तो मात्र आता केदार तारिणीला टेन्शन देणारा असतो. आता हा युवराज पुढे काय षडयंत्र करणारे मित्रांनो, त्यानंतर आपल्याला खूप मोठी गोष्ट पाहायला मिळते ती म्हणजे पद्मिनी आणि कौशिकीमधला गैरसमज. जेव्हा पद्मिनी ही केदार आणि तारिणीच्या रूममध्ये येते, तिने सगळा पसारा केदार तारिणीचा खाली टाकलेला असतो. तुम्ही इथून निघून जा, तुमच्यामुळे माझं कुटुंब डिस्टर्ब झालंय, माझ्या मुलाला तुमच्यामुळे त्रास होतोय, माझ्या नवऱ्यामध्ये माझ्या मुलांमध्ये सगळ्या घरामध्ये मतभेद होत आहेत, गैरसमज होत आहेत, हे सगळं तुमच्या दोघांमुळे होतंय, म्हणूनच तुम्ही घराच्या बाहेर निघून जा, या घरात राहायचा तुम्हाला काहीही अधिकार नाहीये, असं मात्र पद्मिनी चिडून बोलत असते. परंतु पद्मिनीच्या बोलण्याला कौशिकी मात्र थांबवते. ती रूममध्ये येते आणि काकू अगं तू हे काय करतीयस, तुला समजतंय का, जेवढा अधिकार युवराजचा आहे तेवढाच अधिकार अगं केदारचा सुद्धा आहे ना, मला सुद्धा नाही आवडलं तारिणीने इथे येणं, पण कसं आहे ना काकू, अगं ती आता केदारची बायको आहे, तू कधी समजून घेणार आहेस. तेव्हा मात्र पद्मिनी म्हणते की कौशिकी हे सगळं ना फक्त तुझ्यामुळे झालंय, तूच या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार आहेस.
आणि मी आता हे बिलकुलच सहन करणार नाही आहे. मला नको ह्या मुलगा इथे. माझ्या युवराजवर अन्याय होतोय आणि त्यामुळे मी नाही सहन करू शकत हे. तेव्हा मात्र आपण पाहतोय की युवराज मात्र घरी आलेला नाही आहे. म्हणून आपण काय बघतो, पद्मिनीचा एवढा संताप होत असतो. माझा मुलगा काय करत असेल, रागाच्या भरात तो काहीही करू शकतो असं तिला वाटत असतं. तेव्हा मात्र कौशिकी सांगते की जर केदारच्या ठिकाणी युवराज असता तर तू हाच विचार केला असता का काकू, तू हेच बोलली असतीस का? तेव्हा मात्र आपण पाहतो की पद्मिनी म्हणते की जर युवराजच्या ठिकाणी इरा असती तर तू काय केलं असतं? तेव्हा आपण पाहतो कौशिकी म्हणते जे दया काकांनी केलं तेच मी केलं असतं. अन्याय हा कुणावरच होता कामा नये, ना केदारवर ना युवराजवर. तू आता युवराजला समजावून सांगायला पाहिजे पद्मिनी काकू, कारण की आत्तापर्यंत केदारने खूप काही सहन केलंय, परंतु युवराजच्या वाट्यामध्ये सगळी सुखं आली आहेत ना, त्याच्या सगळ्या गोष्टी त्याने उपभोगल्या आहेत, परंतु केदारचं तसं नाही आहे, त्यानं खूप अवघड दिवस काढलेत. तेव्हा आता त्याला आपण साथ द्यायला पाहिजे. परंतु जसं तो घरात आलाय प्रत्येक गोष्ट ही मात्र विचित्रच घडत आहे असं मात्र आपल्याला पाहायला मिळतंय की कौशिकी बोलून दाखवते. कौशिकी सांगते, पद्मिनी काकू तू समजून घे, तू असं वागू नकोस. परंतु पद्मिनी मात्र कौशिकीला जबाबदार धरते, तिलाच दोष देते. ती म्हणते आज जे कुटुंब, या कुटुंबातले वाद कौशिकी फक्त तुझ्यामुळे वाढले, तुला काही गरज नव्हती ग या लोकांना इकडे आणायची. तेव्हा कौशिकी म्हणते काकू मी केदारला इथे घेऊन आले, त्याप्रमाणे कारण होतं त्याच्या मागे. ती म्हणते दया काकांची तब्येत, आणि त्यावर पद्मिनी म्हणते की हो अगं मला माहिती आहे त्यांची तब्येत ठीक नव्हती, परंतु मी सुद्धा त्यांची बायको आहे ना, मी बघून घेतलं असतं काय ते. कौशिकी आज जे घडतंय या घरामध्ये, युवराजच्या बाबतीत जे काही घडतंय त्याला फक्त आणि फक्त तू आहेस जिम्मेदार. आता उद्या हे घर तुटून जाईल, याचा कोणाशी कोणाचं देणं घेणं नसणार आहे, सगळे नाते विखरून जातील, तेव्हा फक्त या गोष्टीला तू जबाबदार राहणार आहेस. घराची प्रमुख म्हणतेस ना स्वतःला, तर कुठलं कर्तव्य तू निभावलेलं नाही आहेस बरोबर पद्धतीने. तुझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे आम्हाला हे सगळं सहन करावं लागतंय. आणि आपण पाहतोय की पद्मिनीने तारिणी आणि केदारचा पसारा असा फेकून दिलेला असतो. आणि तेव्हा मात्र कौशिकी सांगत असते की पद्मिनी काकू तू खूप मोठी चूक करतीयस आणि तुला एकच गोष्ट सांगायची आहे, जे निर्णय दया काकांनी घेतले ते आता फायनल आहेत. केदार याच घरात राहणार आणि तू ही गोष्ट तुझ्या डोक्यात ठेव, केदार इथून आता कुठेही जाणार नाहीये. मित्रांनो, आपण पाहतोय की जेव्हा पद्मिनी ही तारिणीला घराबाहेर काढत असते तेव्हा केदारसुद्धा पद्मिनीला बोलून दाखवतो. तो म्हणत असतो की जर तुम्ही तारिणीचा हात सोडला नाही तर याद राखा. परंतु पद्मिनी म्हणते नाही सोडला तर काय करशील तू?
तेव्हा मात्र मित्रांनो केदार बोलतो, तो म्हणतो जर नाही सोडला तर मला तुमचा अपमान करावा लागणार आहे, तो म्हणजे तो तुम्ही सहन करू शकणार आहात का नाही बघून घ्या. काकू प्लीज तिचा हात सोडा, तिला घराबाहेर काढण्याचा तुमचा अधिकार तुम्हाला नाहीच आहे, तुम्ही असं करू शकत नाही. असं म्हटल्याच्या नंतर आपण पाहतोय की पद्मिनीला खूप राग येतो. ती आता कौशिकीसोबत वाद घालते. ती म्हणते की बाहेरच्या लोकांसाठी कौशिकी तू आमच्याशी वाद घालतेस, आम्हाला चुकीचं म्हणतेस. परंतु कौशिकी सांगते, काकू या सगळ्यांमध्ये युवराजची चूक होती, युवराज खूप चुकीचं वागलाय काकू, तुला समजायला हवंय, तू घरात मोठी आहेस, काय चुकलं काय नाही, युवराजच्या चुका अशा पाठीशी घालतेस, परंतु आता मात्र हद्द झाली. तुला हे सुद्धा समजत नाहीये का की युवराज किती चुकीचं वागतोय? चोरीचा आरोप तारिणीवर केला त्याने, तरीसुद्धा ते शांत उभी होती, परंतु हे चुकीचं आहे काकू, तू जर असंच त्या युवराजला पाठीशी घालत असशील तर त्याच्या चुका मात्र वाढत जातील आणि तेव्हा आपण काहीच करू शकणार नाही. तू आता युवराजला वेळेवर या सगळ्या गोष्टींची जाणीव करून द्यायला पाहिजे. आपण पाहतोय मित्रांनो, जेव्हा केदार पद्मिनी काकूंना हात जोडून विनंती करतो तुमचा अपमान होईल, तेव्हा मात्र पद्मिनीचा संताप होतो आणि पद्मिनी तिकडून निघून जाते. आणि मित्रांनो त्यानंतर मात्र आपण असं बघतोय की कौशिकी मात्र केदार आणि तारिणीची पुन्हा माफी मागते. ती म्हणते खरंच मला माफ कर केदार, तारिणी तू सुद्धा मला माफ कर, आमच्या या सगळ्या घराच्या व्यक्तींकडून मी तुमच्या दोघांची माफी मागते, खरंच जे काही झालं ते चुकीचं होतं. आत्तासुद्धा काकू तुम्हाला समजून घेत नाही आहे, परंतु एक दिवस नक्की येईल काकू केदार तुला समजून घेईल. केदार म्हणतो नाही, मला या सगळ्या गोष्टींची काही गरज नाही आहे. केदार त्याच्या डोक्यामध्ये फिक्स ठेवलेलं असतं त्याने, जोपर्यंत आपलं मिशन आहे तोपर्यंत या घरात मी आहे, बाकी मला कशाशीही घेणं देणं नाही आहे. केदार मात्र म्हणतो कौशिकी मॅडम तुम्हाला आमची माफी मागायची गरज नाही आहे, कारण तारिणीसुद्धा म्हणते जे काही घडलंय ते घडून गेलंय, आता या विषयावर पुन्हा चर्चा नकोय, काही गरज नाही आहे फालतू गोष्टींवर चर्चा करायची, आम्ही तर सगळं विसरलो आहोत, सोडूनसुद्धा दिलंय, परंतु पद्मिनी काकूंनी येऊन इथे हा जो काही पसारा केलाय हा सगळा पसारा खाली फेकला, तेव्हा मात्र कौशिकी तो पसारा आवरण्यासाठी त्यांना मदत करत असते. मित्रांनो नेमकं तेव्हाच तारिणी आणि आपण पाहतो केदारला आता भीती वाटते, कारण या फ्रेमवर सगळं काही लिहिलेलं असतं, मिशनबद्दल लिहिलेलं असतं. त्या फ्रेमवर आपण पाहतो कौशिकीचा फोटो असतो, त्यानंतर दयाकाका युवराजचा फोटो असतो, JCP मेडिकलबद्दल त्यावर सगळं डिटेलमध्ये मेन्शन केलेलं असतं. म्हणूनच आता या दोघांना तो जर फोटो ताईने बघितला तर खूप मोठा गोंधळ होईल, सगळा खेळ संपून जाईल आता असं त्यांना वाटत असतं. मित्रांनो आता मात्र हा प्रश्न त्या दोघांना पडतो, परंतु कौशिकी मात्र ऐकत नाही, कारण की तिला माहिती असतं खूप उशीर झालाय, ते दोघे खूप थकलेले आहेत, पद्मिनी काकूंनी सगळा पसारा केला इकडे, तो आवरण्याचा प्रयत्न मात्र कौशिकी करत असते.
आणि तेव्हा मात्र ती फ्रेम जी असते ती उचलते. तेवढ्यातच केदार तिकडे उभा राहतो आणि तेव्हा कौशिकीला थोडा डाऊट येतो की या फ्रेमच्या इकडे असं काय आहे की जेव्हा रूम चेक होत होती तेव्हासुद्धा केदार मात्र इथे आला होता आणि इथेच उभा होता, असं काय आहे इकडे? परंतु केदार मात्र त्यांच्याकडे पाहत असतो. तेव्हा मात्र आपण बघतो मित्रांनो, कौशिकी ती फ्रेम व्यवस्थित लावून ठेवते. तेव्हा कौशिकीने त्या फ्रेममधलं काहीही बघितलेलं नसतं, परंतु कौशिकीच्या मनात मात्र तो डाऊट नक्कीच आलाय की केदार तारिणी नक्कीच काहीतरी लपवत आहेत. आपण पाहतो कौशिकीला आता डाऊट आलाय. रूम सगळी आवरल्या जाते. तारिणी आणि केदारसुद्धा रूम सगळी आवरून टाकतात. तेव्हा कौशिकी तिकडून जात असते, परंतु केदार मात्र तारिणीला सांगतो की आता वातावरण खूप तापलेलं आहे तारिणी, काय घडणार आहे हे आपल्याला काहीच माहिती नाही आहे, परंतु चांगलं तर होणारच नाही हे मात्र पक्कंच आहे. आता त्याला असं वाटतं की खूप काहीतरी विचित्र घडेल. तू सुद्धा आता पहा, ज्या गोष्टी ज्या पद्धतीने पद्मिनी काकूंनी मांडल्या म्हणजे त्यांना आपला फक्त रागच येतो आहे, युवराजची चूक त्यांना दिसत नाही. आज जे काही युवराज वागला ते मलासुद्धा बिलकुल आवडलेलं नाही आहे आणि हे सगळं त्याने तुला अडकवण्यासाठी केलं आहे ना, आपल्याला घराबाहेर जाण्यासाठी केलं आहे. हा इतका राग म्हणजे नक्कीच कोणतं तरी मोठं षडयंत्र तो आता करणार. तेव्हा मात्र तारिणी म्हणते, नाही केदार, त्याच्या षडयंत्रात आपण अडकायचं नाही, अलर्ट राहायचं. मित्रांनो, त्यानंतर मात्र इकडे आपण पाहतो की निशी मात्र सतत युवराजला कॉल करत असते. युवराज मात्र त्याच्या गाडीमध्ये बसलेला असतो, तो ड्रग्ज घेत असतो, त्याला राग अनावर झालेला असतो. तेव्हा मात्र आपण पाहतो की युवराज खूप फोन त्याला समजत असतात की निशी फोन करतीये, परंतु तरीसुद्धा तो फोन घेत नाही. त्याचं काम झाल्यावर, त्याचं डोकं शांत झाल्यावर तो आता त्याच्या रूममध्ये निघून जातो. परंतु इकडे मात्र सुमी आजी आपण पाहतोय की तारिणीचे वडीलसुद्धा आता तारिणीबद्दल बोलत असतात की तारिणीला किती सहन करावं लागतं, घरी असतानासुद्धा तिला अनेक टोमणे टॉन्ट या लोकांनी दिले आणि आतासुद्धा ती हे सगळं काही सहन करतीये. सुमी आता सांगत असते की या सगळ्या गोष्टींना तारिणीला माहिती असतात, परंतु आपल्या बहिणीचं कसं खोटं वागणं तिला सहन झालं नाही, तेव्हा तिने हे पाऊल उचललं आणि तारिणीमुळेच आपली निशीसुद्धा सुधारू शकते. परंतु जर निशीच्या आईने त्या आमच्यामध्ये मध्यस्थी केली नाही ना त्यांच्यामध्ये, तर हे घडू शकतं. आपण पाहतोय सुमीचा हातसुद्धा निशीच्या आईवर उठतो, कारण की अत्यंत राग त्यांना आलेला असतो. कारण ज्या पद्धतीने निशीच्या आई बोलतात तेव्हा मात्र आपण पाहतो सुमीचा संताप होतो, ती मात्र आईच्या कानाखाली देते. मित्रांनो, इकडे आपण बघतोय दया काका आणि पद्मिनीमध्ये सुद्धा जोरदार भांडण होतात, त्यांच्यामध्ये वाद होतात की तुम्ही माझ्या मुलाच्या अंगावर हात कसा उचलला, तुमचं हे वागणं आता तुम्हाला चुकीचं वाटत नाही का? परंतु दयानंद म्हणतात, पद्मिनी तुला समजतंय, युवराजची चूक दिसत नाही आहे का? अगं किती चुका पाठीशी घालशील त्याच्या, तो सुधारणार आहे की नाही आता सांग, त्याला सुधारायला पाहिजे, इतका द्वेष तो का करतोय केदारचा?
जसं त्याचं घर आहे तसं केदारचं सुद्धा घर आहे, हे त्याला का समजत नाही आहे? उलट तू त्याला ही गोष्ट समजावून सांगायला पाहिजे, तर तू मला समजावतेस, मला भांडतेस की तुम्ही युवराजची चुकीचं वागलात म्हणून. मी अगदी बरोबर वागलो आहे. आता मात्र युवराजची एकही चूक केदारच्या विरोधात दिसली तर मी त्याला माफ करणार नाही. घरातल्या गोष्टींची चूक असेल तर मी ऐकून घेणार नाही. इकडून पुढे काहीही चुकता कामा नये. तू त्याला नीट समजावून सांग, नाहीतर माझा राग खूप जास्त वाढलेला आहे. आपण पाहतोय दया काका पद्मिनीला चांगले खडसावून सांगतात. पद्मिनीला वाईट वाटतं की माझ्या मुलाला हे सगळं त्या केदारमुळे सहन करावं लागतंय. इकडे मात्र मित्रांनो युवराजचा सुद्धा मनस्ताप झालेला असतं. तर आता युवराज चुकीचं पाऊल उचलणार हे तर आपल्याला नक्कीच माहिती आहे. युवराज आपण पाहतोय की केदारवर आता जीव घेणा हल्ला करणार आहे. केदार त्यातून कसा स्वतःला सावरणार, पुढे कोणचं संकट येणार हे पाहणं खूप रंजकदार ठरणार आहे. मित्रांनो, तारिणी मालिकेचे असेच एपिसोड रिव्ह्यू, डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रांनो हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.